घेतलेला आहे. त्याच्या संदर्भात निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य त्यांनी जिल्हा प्रशासनाला दिलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मला सांगायचं की माझ्या म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जवळजवळ अकरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस टीचर आहेत, म्हणजे अर्बन आणि रुरल मिळून, आणि साधारणतः अकराशे शहात्तर स्कूल्स आहेत. याच्या संदर्भात आमचा निर्णय असा झाला की त्याच्या त्या शासन निर्णयामध्ये दहा नोव्हेंबरच्या त्यांनी काही गोष्टी घालून दिल्या होत्या की टीचरचं टेस्टिंग करा. तर टेस्टिंगचा मॅसिव्ह प्रोग्राम आपण हाती घेतला. रफली साडेचार हजार शिक्षकांचं आतापर्यंत आपण टेस्टिंग पूर्ण केलेलं आहे. आणि मला रफली नऊ शिक्षक, म्हणजे मी खेड्यांसाठी बोलतोय, नऊ शिक्षक पॉझिटिव्ह सापडले. मला माझ्याबरोबर म्युन्सिपल कमिशनर आहेत. शहरामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह शिक्षक सापडण्याची सिक्स्टी फाईव्ह, म्हणजे संख्या अशी काही मोठी लक्षणीय नाही. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की तेवीस तारखेपासून जे प्रोटोकॉल राज्य सरकारने घालून दिला की शिक्षकांचं टेस्टिंग करा, मुख्य कार्यकारी अधिकारी मंगेश गोंदवले माझ्यासोबत आहेत, की ते टेस्टिंग करून आपण शाळा सुरू करण्याचा निर्णय घेत आहोत. त्या शाळा सुरू होत असताना सगळे प्रोटोकॉल कोविडचे, सॅनिटायझेशन, मास्क वापरणे, प्लस सगळ्यात महत्त्वाचं त्याच्या पालकाची संमती याची घेऊन आपण ही शाळा करणार. त्याच्या पालकाची संमती असेल तर मुलगा शाळेत येईल, पालक पालकाच्या संमतीने मुलगा शाळेत येईल, परंतु शाळा सुरू करण्याचा निर्णय डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनने ग्रामीण भागामध्ये घेतलेला आहे. याच्या मागची पार्श्वभूमी अशी की याच्या संदर्भात मी आताच अपर मुख्य सचिव शिक्षण यांच्याशी बोललो, आयुक्त शिक्षण साळुंके साहेबांशी पण बोललो. खेड्यांमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी रोबस्ट नाही, म्हणजे तेवढी ताकदवान नाही कनेक्टिव्हिटी. सेकंडली, खेड्यामध्ये जे नेटचे गॅटगेट आहेत, म्हणजे मोबाईल असेल, टॅब असेल किंवा लॅपटॉप असेल, ह्या वस्तू कमी आहेत. त्याच्यामुळं ऑनलाईन शिक्षण काही प्रमाणामध्ये तेवढ्या ठोस प्रमाणात देता येत नाही, देण्यामध्ये अडचणी निर्माण होते. काही भागामध्ये तर ते बिलकुलच कमी होते. म्हणून सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला सपोर्ट करण्याचा, त्याच्या निर्णयासोबत जाण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतलेला आहे. आम्ही आणि सी ओ सी ओ इथं आहेत. आम्ही सोमवारपासून या शाळा सुरू करू. पालकाची संमती घेऊन जे विद्यार्थी शाळेसाठी येतील त्यांना त्यांचे रेग्युलर कोर्सेस, म्हणजे जी आरमध्ये जे प्रोटोकॉल घालून दिला आहे किती वेळासाठी कोर्सेस करायचे, त्यांनी मास्क वापरायचा, सॅनिटायझर वापरायचं, स्कूलचं सॅनिटेशन करायचं, शिक्षकाची टेस्टिंग करायचं, ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही करणार आहोत.
त्याच्यामध्ये जर.